राज्यात एका पाठोपाठ एक बलात्कारांच्या घटना घडत असताना औसा तालुक्यातील भेटा येथे सत्तर वर्षीय घरकाम करणाऱ्या वयोवृद्ध महिलेवर पस्तीस वर्षीय नराधमाने कशाचे तरी आमिष दाखवून घरात बोलवून बलात्कार केला. त्यानंतर त्या वयोवृद्ध पीडित महिलेचा गळा दाबून खून केल्याची घटना घडली आहे. महिलांवर व अल्पवयीन मुलींवर अलीकडच्या काळात होत असलेला अत्याचार पाहता ही बाब माणुसकीला काळीमा फासणारी आहे. प्रशासनाने याच्यावर ताबडतोब दखल घेऊन त्या नराधमांना फासावर लटकवले पाहिजे अशी मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना लातूरकरांनी निवेदन दिले आहे.
औसा या ता तालुक्यातील भेटा या गावी अतिशय दुर्दैव दुर्दैवी आणि मनाला अगदी संताप येणारी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. सत्तर वर्षी एक विधवा आणि वृद्ध महिलेवर तेथीलच एका नराधमाने पाशवी बलात्कार करून त्या ठिकाणी तीन दिवस घरामध्ये कोंडून ठेवलं आहे आणि तिचा खून केलेला आहे. तर ही ही काय पहिली घटना नाही, याच्याही अगोदर उभ्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये अनेक घटना या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत चालल्यात आणि याचा कुठेतरी येथील पोलीस प्रशासनाने किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होऊन महिलांवर अलीकडच्या काळामध्ये खूप अत्याचार होत चाललेले आहेत. आपल्याला माहीत असेल की परवा त्या चाकूर तालुक्यामध्ये तेथील चार वर्षीय मुलीवर बलात्कार झाला किंवा त्या ठिकाणी बदलापूरला दोन चार वर्षीय शाळकरी मुलीवर तेथील एक कचरा साफ करणाऱ्याने बलात्कार केला. तर ही मनोवृत्ती जी सर जी आहे समाजातली ही ठेचून काढली पाहिजे आणि आता या ठिकाणी कायद्याचं यांना भीती राहिलेली नाही, त्याच्यामुळे यांना सरळ चौकात आणून फासावर लटकलं पाहिजे, एवढाच एक पर्याय मला या ठिकाणी वाटतो. आता आम्ही या प्रकरणामध्ये कलेक्टर मॅडम असतील, एस पी साहेब असतील, त्या ठिकाणी औसा येथील डी एस पी साहेब असतील आणि संबंधित पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी आम्ही जाऊन पीडित कुटुंबालाही भेट देणार आहोत सर्व समाज बांधवाच्या वतीने.
maharashtra T V twenty फोरसाठी सलीम शेख यांची रिपोर्ट, लातूर.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.